नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत सात ते चार ठिपक्यांची रांगोळी. अगदी सुंदर, दारात काढाल तर पाहतच राहतील. त्यासाठी आपल्याला सात पहिल्यांदा सात ठिपके मारून घ्यायचे आहेत, नंतर सहा, त्यानंतर पाच आणि त्यानंतर चार, असे अगदी मधोमध हे ठिपके मारून घ्यायचे आहेत.
सेंटरमधला एक डॉट सोडून चहूबाजूनी षटकोन काढून घ्यायचा. षटकोनाला लागूनच असलेल्या डॉटवरून उभ्या लाईन मारून घ्यायच्या आणि त्या लागूनच आडव्या लाईन. त्यानंतर आपल्याला सर्कल करून घ्यायचे आहेत. तर त्या आडव्या लाईनपासून पुढे तीन टिपके आहेत ते जोडून एक क्रॉस लाईन करून घ्यायची आहे, जसं सेम व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. आणि सेम साही बाजूनी त्याच प्रकारे आपल्याला करून घ्यायचे. एकदम सोपी, अगदी पाच मिनिटात दारासमोर ही रांगोळी काढून होईल अशी. आणि यात कलर भराल तर अगदीच सुंदर. मी यामध्ये कलर पण भरून घेणार आहे. तर आतमध्ये पहिले येलो कलर मी भरून घेते. हा येलो कलर पूर्ण भरून झाल्याच्या नंतर आपण पाहणार आहोत की येलो कलरला कोणते कोणते कलर सूट होतील. तर येलोच्या बाजूने आपल्याला रेड जाईल, ग्रीन जाईल, ऑरेंज जाईल, तसे आपण कलर चूज करून घेतलेले आहेत. तर मी आता त्याच्या बाजूने ऑरेंज कलरची एक पाकळी करून घेतली आहे. यामध्ये सहा पाकळ्या आहेत. सो मी तीन कलरच्या घे चूज केलेले आहेत, जेणेकरून मी दोन दोन सेम कलर घालू शकेल. तर ऑरेंज कलरच्या अशा दोन, परत ग्रीन कलरच्या दोन आणि आणि राणी कलरचे दोन, असे कॉन्ट्रास्टमध्ये समोरासमोर आपण कलर भरू शकतो, जेणेकरून रांगोळी उठून पण दिसेल आणि आपल्याला जास्त कलर पण लागणार नाही आहेत.
पूर्ण कलर भरून झाल्यानंतर जो कलर साईडला पडलेला असतो त्यामुळे रांगोळी डिम दिसू शकते. तर परत एक वेळा आपल्याला व्हाईट कलरनी बॉर्डर करून घ्यायची आहे, सेम जसं मी व्हिडिओमध्ये करते आहे त्याचप्रमाणे, जेणेकरून आपली रांगोळी अजूनच उठून दिसेल. अशी रांगोळी ही तुम्ही सणासुदीला सुद्धा काढू शकता किंवा रोज दारामध्ये जर काढायची असेल तर त्याप्रमाणे सुद्धा काढू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.